Hi friends, Vitthal Joshi. या व्हिडिओमध्ये आपण नवी मुंबई महानगरपालिकेमधील हॉल तिकीट उपलब्ध झालेले आहेत, तर ते कसे डाउनलोड करायचे ती सर्व माहिती आपण पाहूयात. कोणत्या लिंकवरून डाउनलोड करायची, ती लिंक कुठे मिळेल, ही सर्व माहिती आपण पाहूयात. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि Vitthal Joshi जे आपले यूट्यूब चॅनल आहे ते सबस्क्राईब करा. जर तुम्हाला NMMC E book म्हणजे नवी मुंबई महानगरपालिकेसाठी ई बुक घ्यायचा असेल तर प्ले स्टोअरवरून Vitthal Joshi ॲप डाउनलोड करा आणि NMMC E book विकत घ्या. तर या ठिकाणी पहा, आपलं जे Vitthal Joshi ॲप आहे त्या ॲपमध्ये इथं मी लिंक दिलेली आहे. पहा, नवी मुंबई महानगरपालिका हॉल तिकीट आले आहेत आणि ही जी लिंक आहे त्याच्यावर तुम्ही टच केलं की एक नवीन विंडो ओपन होते. ती विंडो ओपन झाल्यानंतर इथे पहा, नवी मुंबई महानगरपालिका विविध पदांची भरती आणि त्याच्या खाली या ठिकाणी तुम्हाला रजिस्ट्रेशन नंबर टाकायचा आहे, या ठिकाणी तुमचा पासवर्ड टाकायचा आहे आणि त्याच्या खाली हा जो कॅपचा दिसत आहे ना तो इथे टाकायचा आणि लॉग इन करायचा आहे. लॉग इन केल्यानंतर तुम्ही ज्या पदासाठी अर्ज केलेला आहे ते पद सिलेक्ट करायचं आहे आणि मग टच केल्यानंतर वर तुम्हाला वरच्या लाईनमध्ये हॉल तिकीट डाउनलोडचं ऑप्शन दिसेल, तिथे टच केलं की तुम्हाला तुमचं हॉल तिकीट दिसून जाईल. तर सर्वांना परीक्षेसाठी best of luck. Hall ticket download केल्यानंतर त्याच्या खाली ज्या सूचना दिलेल्या असतात ना त्या सूचना व्यवस्थित वाचा, कारण त्या खूप महत्त्वाच्या असतात. बहुतांश विद्यार्थी त्या वाचत नाहीत आणि मग परीक्षेच्या वेळेला त्यांना अडचण येते, प्रॉब्लेम येतो. तर तुम्हालाही तसा प्रॉब्लेम येऊ नये म्हणून त्या सूचना व्यवस्थित वाचून घ्या. तर परत एकदा सर्वांना परीक्षेसाठी बेस्ट ऑफ लक. या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. आवडायला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि Vitthal Joshi जे आपले यूट्यूब चॅनल आहे ते सबस्क्राईब करा.